नमस्ते सखींनो, हे बघा, मी आता तुम्हाला व्हिडिओ काढण्याचं माझा हा हेतू आहे की आपण हे ब्लाऊज बघितलं ना, हे बघा हे ब्लाऊज आता तुम्ही बघितलं ना, तर याच्यामध्ये पाठीमागून आणि पुढच्या भागामध्ये खूप फरक आहे. म्हणजे छातीच्या मापामध्ये आपण माप घेतो त्यापासून तर आपण कटोरी प पर्यंत आपण कसं माप घ्यायचं आणि कसं कागदावर काढून आणि कपड्यावर टाकायचं मी तुम्हाला आता हे सांगते. हे बघा, मी आता तुम्हाला पाठीमागचं माप आणि पुढचं माप कसं घ्यायचं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्याला पहिले भाग हा मोजायचा आहे उंचीचा. हां, आपल्याला ही उंची घ्यायची. हे बघा, आता इथून असं सरळ धरायचं आणि ही उंची आपल्याला काढायची. हे बघा, तिचं माप आहे तेरा, तर ती त्या बाईने सांगितलं मला अर्धा इंच वाढवा, तर आपण कशा पद्धतीने वाढवायचं. हे बघा, खालून तिचं तेरा आहे तर आपण साडेतेरा घेऊन टाकायचे. हं, साडेतेरा उंची घ्यायची आपण. हे बघा, साडेतेरा. हां, तिचे गळा आहे तिचावाला साडेनऊ, तर आपल्याला मार्जिन धरून गळा घ्यायचा आहे दहा इंच. हां, दहा इंच गळा, इंच गळा. हां, आपण हे माप आता वहीवर लिहून घेऊ. हे बघा, तिचा पूर्ण गळा आहे दहा. हे पहा, आपण तिचा दहा इंच गळा घेतलेला आहे. आपल्याला ते मार्जिन धरून तिचा गळा आहे साडेदहा आणि असा गळा आहे तिचावाला साडेनऊ दाखवता तिचा गळा, पण तिचा गळा ऑलरेडी दहा आहे. हे बघा, आता मी तुम्हाला गळ्याचं माप आणि उंचीचं माप सांगितलं. आता तिचा मागच्या बाजूने मोंढा नाही घ्यायचा आपल्याला, आपल्याला पुढच्या बाजूने मोंढा घ्यायचा आहे. आता ही उंची झाली, आता आपल्याला कमराची बाजूला जायचं आहे. हे बघा, आता तिची कमराची उंची आहे सतरा. सतरा दोन्ही किती होतात? हे बघा, आपण असं टेप लगेच घेऊन टाकायचं. हे बघा, चौतीस. हां, चौतीस झालं, चौतीस म्हणजे हे मागचा आणि पुढचा दोन्ही भाग निघाले. आता मी तिचा टक्स पाहणार आहे. तिचा पाच इंच टक्स आहे. हां, पाच इंच टक्स. हे बघा, आता तिचा आपल्याला पुढच्या बाजूला यायचं. हां, पुढच्या बाजूला असं धरायचं तिचं. हे बघा, आता ती मागची उंची आपण किती पाहिली होती, तिची आहे साडेआठ कमराची. हं, पुढची हे बघा, इकडं बी साडेआठ येते. हे बघा, दोन्ही बाजूला तिची साडेआठ साडेआठ आहे. नाही, या साईडला बघा तिची हां साडेआठ होती. आता गळ्याची उंची घ्यायची आपल्याला. गळ्याची उंची आहे तिची साडेपाच, शिवून साडेपाच आहे सखीनं. हां, आणि तिचा मोंढा आहे तिचावाला सहा इंच. शोल्डर आहे तिचंवाला पावणे तीन इंच. तर तिचं शोल्डर आपल्याला बा सहा इंच घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला पूर्ण उंची मोजून घ्यायची. बटनपट्टी काजीपट्टी लावतो आपण, ती पट्टी आहे तिचीवाली साडेसात. मग आता बाही घ्यायची आपल्याला, बाहीची उंची घ्यायची. हे बघा, तिची बाहीची उंची आहे साडेनऊ. आपल्याला बाहीचं दंड घेर घ्यायचं. हं, हे बघा, हे बघा, हा मोंडा मोंडा म्हणता याला. आणि खाली आपण हे बघा, याचं तिचं पावणे आठ आहे, इथं सहा इंच आहे. हा दंडघेर म्हणतात, हा मोंडा म्हणतात. आता आपल्याला कटोरी मोजायची तिचीवाली. कटोरी आपल्याला हुकाच्या बाजूने मोजायची. हां, हे बघा, अशी कटोरी घ्यायची आणि अशी मोजायची. हे बघा, अशी धरून मोजायची तिची कटोरी. हां, हे पहा, साडेआठ शिवून मार्जिन साडेआठ आहे, म्हणजे तिची आठची कटोरी घ्यायची.